भागातून जे सहकार्य केले अशा सर्व शिवभक्तांचा मी प्रथम तर आभार मानतो. आज तुम्हाला सांगायचं म्हटलं तर शिवराम प्रतिष्ठान स्थापना 2009ला झाली. सुरुवातीस बऱ्याच लोकांना शिवराम प्रतिष्ठानचं सुरुवात हे सर्वांनाच माहीत आहे. अवघ्या 6 जणांनी शिवराम प्रतिष्ठान स्थापना करून शिवजन्माचा सोहळा साजरा करण्यास उतरले व आपण आज मला सुद्धा खरं वाटत नाही की शिवाजी महाराजवर प्रेम करणारे इतके लोक एवढ्या कम वेळात एकत्र होतील. मी मनापासून दैवत मानतो असे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचा आदर्श सारखंच माझ्या डोळ्यासमोर असे संभाजी महाराज, ज्यांचं मार्गदर्शन आम्हाला न लाभलेले मातोश्री जिजामाता, अशा सर्व लोकांचे दाखवल्या मार्गावरून विचाराला आम्ही आज घेऊन सोलापुरातील अशा विविध भागातून जे शिवजयंती साजरी करतात, संभाजी जयंती साजरी करतात, असे कोणतेही सण साजरे करतात ज्या ठिकाणी त्यांना अडचण येते असे उत्साह थांबलेले मंडळ जे आमच्या सहकार्यात सोबत राहून परत एकदा सुरुवात झाली. 42 शिवजन्मोत्सव मंडळ नवीन उभारणी करण्यात आले. मित्रांनो, एवढी गर्दी किंवा नियोजन मंडळ या सदस्यांची निवडा करते एवढे लोक जे आम्ही जमा केले किंवा आमंत्रण दिले, हे बोलण्याचं कारण इतकंच आहे की शिवजयंती सोलापुरात अगोदर होतच होती, ते होत होते फक्त 2003 परत सोलापूर ते शिवजयंतीचा गाजावाजा हे अवघ्या महाराष्ट्रात होता. कालांतराने हळूहळू शिवाजी महाराजांचे मावळ्यांचा प्रतिसाद न लाभल्यामुळे शिवजयंतीची वाढणारी गर्दी हे लोप पावत चालली. 2009 पासून आम्ही जसे अभ्यास करत व तुमच्या मार्गदर्शनाने हळूहळू आम्ही शिवजयंती वाढवत गेलो, तेव्हा तेव्हा आम्हाला समजलं की ह्या थांबणाऱ्या गर्दीचे कारण काय. ह्या थांबणाऱ्या गर्दीचे कारण एकच होते की आपल्यामधून जे शिवाजी महाराजांचं राजकारण करत होते अशा सर्व राजकीय व्यक्तींना आम्ही बाजूला सारून थेट शिवाजी महाराज ते शिवाजी महाराज मावळे हा प्रसार चालू केला. आज तुमच्या समोर आम्ही असेच वचन करतो की शिवाजी महाराजांच्यावर करणारे प्रेम आज हजारोच्या संख्येनं आपण सगळे उभारताच. आपण प्रत्येकजण असेच प्रयत्न करा की शिवजयंती जशी चौकात, गावात, वेशीवर होते तसेच शिवजयंती हे घराघरात झाली पाहिजे. हाच वचनबद्धावर आपण शिवाजी महाराजला देऊ.
काळाची गरज आहे. एखाद्या लहान मुलाला जर आपण दररोज पानपट्टीमध्ये एखादा गुटखा किंवा सिगरेट आणण्यास पाठवता, ते लहान मुलगा उद्याच्या भविष्यात ते स्वतःला घेण्यासाठी तिथंच पानपट्टी जाणार आहे. परंतु आपण लहान मुलाला जर तेच व्यायामची किंवा तालमीकडची ओढ दाखवता, ते मुलगा भविष्यात महाराष्ट्र गाजवणार आहे. आज आपण ह्या ठिकाणी बघताय, बरेच मावळे जमलेले आहेत. मागच्या वर्षी पण शहाजीभाऊंनी सगळ्यांना निरीक्षण केले की एवढ्या संख्येने शिवभक्त थांबले, परंतु एक सुद्धा माणूस किंवा व्यक्ती इथे मावळा चघळताना दिसत नाही. हेच तुमची खरी शिवभक्ती आहे, हेच मला तुमची शाबासकी आहे. तुमचं आमच्यावर असंच प्रेम असावं व तुमच्या सहकार्यातून सोलापूर जिल्ह्यातील शिवजन्मोत्सव सोहळ्यास अफाट गर्दी करण्याचे जे कार्य शिवराम प्रतिष्ठानने हातात घेतलेले आहे, त्या कार्यास तुम्ही सगळेजण मनाने साथ द्यावी, धनाने नाही. कारण धन भरपूर जणांकडे असतं, खरं मन खूप कम लोकांकडे असतंय. ज्याचं मन लय मोठं आहे ते आज इथे शिवाजी महाराजांच्या चरणी थांबलेलं आहे. आपल्या सहकार्यातून सोलापुरातील 2003 सालीची जे शिवजन्मोत्सव सोहळ्यापर्यंत आतापर्यंतची गर्दी किंवा महाराष्ट्रात ज्या प्रकारे गाजावाजा होत होती शिवजयंतीची, त्याच प्रकारे 2019 पासून आपण एक पण पकडू की शिवजन्मोत्सव मंडळ कुणाचं का असेना किंवा आपल्या मित्राचा असो, आपल्या वैऱ्याचा असो, इतर कुणीही साजरा करू दे, शिवाजी महाराज जयंती म्हटलं तर आपण प्रामाणिकपणे त्या मंडळात जाऊ, सहभागी होऊ. माझा हेतू सगळेजण शिवराम प्रतिष्ठानमध्ये सामील व्हावे असा नाही. माझा हेतू एकच आहे की सोलापुरातील शिवजयंती वाढली पाहिजे, सोलापुरातील शिवजन्मोत्सवाची गर्दी वाढली पाहिजे. काही मंडळ आटोकाट, काही मंडळ कर्ज काढून सुद्धा शिवजन्मोत्सव साजरा करतात, परंतु त्यांना प्रतिसाद भेटत नाही, त्यांना काढलेल्या कर्जाचा दिलासा सुद्धा होत नाही की मी ज्या व्यक्तीसाठी, मावळ्यांसाठी, शिवभक्तासाठी शिवजयंती साजरी केली, खरं त्या शिवजयंतीला पाहायला गर्दी कम पडली. आज तुमच्या आमच्यासारख्या बऱ्याच युवकांच्या मनात शिवभक्ती जागी व्हावी, खरा इतिहास तुम्हाला समजावा म्हणून शिवपुत्र संभाजी महाराज नाटकाचं आयोजन झी मराठीने केलेलं आहे. ह्या बऱ्याच नाटकांचा समूह व नियोजन हे महाराष्ट्र शासन करत आहे. कारण महाराष्ट्राच्या ज्या इतिहास, ज्याच्या हिमतीवर, ज्याच्या नेतृत्वावर आणि ज्यांच्या कर्तृत्वावर महाराष्ट्र स्थापन झालंय, हिंदवी स्वराज्य स्थापन झालंय, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करणारी लोकसंख्या कम न होता त्यांच्यावर प्रेम करणारी व त्यांच्यासाठी आतुरतेने धाव घेणारी जनता वाढली पाहिजे. यासाठी ही मालिका सुरू करण्यात आली आहे. कृपया सगळ्यांना विनंती आहे की झी मराठी ह्या चॅनलवरचे सर्वजण हे शिवपुत्र संभाजी हे महानाट्य पाहिलेच पाहिजे व आपल्या घरातील सर्वजण संस्कार सुद्धा त्या पद्धतीने केले पाहिजे.
जाता जाता एकच विनंती, आयुष्यभर कमवलेली लोक कुठेही तुटतात, काही रुजतात, काही कुठं हरवतात, परंतु शिवाजी महाराजांच्या सानिध्यात जमा झालेले लोक हे तुटत नाहीत, तर एक माळेसारखे जोडले जातात, हे लक्षात ठेवा. महाराजांच्या उद्दिष्टानुसार आज इथं जमलेल्या बरेच लोकसंख्येतून शिवमावळ्यातून 18 पगड जातीचे नेतृत्व महाराजांनी एक साकारले होते. त्याच प्रकारे आज ह्या नियोजन समितीच्या बैठकीमध्ये 18 पगड जाती समाविष्ट झालेत. त्याचं मला समाधान आहे की शिवराम प्रतिष्ठानच्या माध्यमातून 18 पगड जाती एकत्र झाली. कारण माणसाने नाव कमवावं हे आपल्या नावावर, त्याची ओळख दाखवताना पुढं नावावर आडनावावर त्याची जात धर्म कधी दाखवलं नाही पाहिजे. कारण तुमच्या नावानंच तुम्ही तुमचं आयुष्य गाजवलं पाहिजे. जात धर्म महाराजांनी कधी मानलं नाही, आपण सुद्धा कोणी मानणार नाही, असं आपण प्रत्येकजण वचन घेऊ आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.